Karmaveer Bhaurao Patil यांचे रयत शिक्षण संस्थेचे बळवंत कॉलेज विटा म्हणजेच नावलौकिक पावलेले शिक्षणाचे वटवृक्ष. विद्यार्थ्यांचा पाया मजबूत करून विद्यार्थ्यांना आयुष्यात या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सायन्स, आर्ट्स व कॉमर्सच्या माध्यमातून गगनभरारी देणारे, खानापूर तालुक्यातील प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी मोलाचे मार्गदर्शन ठरणारे विट्यातील नामांकित बळवंत कॉलेज. या कॉलेजमधील प्रिन्सिपल, समस्त प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षिका, संपूर्ण स्टाफ, विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्याकडून 15 ऑगस्ट निमित्त भारताची रक्षा करणाऱ्या जवानांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भित्तीपत्रकामुळे सृजनशीलता वाढते, डॉक्टर विठ्ठल शिवणकर. सांगली जिल्हा, तालुका खानापूर विटे शहरातील बळवंत कॉलेजच्या ज्युनियर विभागामार्फत ऑगस्ट क्रांती दिन व स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध विषयांवर भित्तीपत्रके स्पर्धेचे आयोजन डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांच्या प्रेरणेने करण्यात आले होते. स्पर्धेचे उद्घाटन ज्येष्ठ शिक्षक अशोक मोहिते व दीपाली पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमासाठी उपप्राचार्य विष्णू मस्के, पर्यवेक्षक सर्जेराव सावंत, नामदेव गुडघे, संताजी सावंत उपस्थित होते. विद्यार्थ्यांना नाविन्याचा शोध घेण्याची सवय लागावी व विद्यार्थ्यांकडील नवनवीन कल्पनांना वाव मिळावा म्हणून भित्तीपत्रक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कला, वाणिज्य, विज्ञान विभागातील 107 विद्यार्थ्यांनी पर्यावरण प्रदूषण, स्त्री भ्रूण हत्या, विविध समाज सुधारक, नैसर्गिक आपत्ती, कर्मवीर भाऊराव पाटील या विषयांवर भित्तीपत्रक सादर करून अनेकांचे लक्ष वेधून घेतले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून सविता बनसोडे, सत्यभामा जाधव, रेश्मा कुंभार, मेघा जाधव यांनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अजित साळुंखे, संतोष कदम, रामचंद्र मुजमुले, मनीषा शिंदे, वैशाली जाधव, रुपाली बाबर यांनी परिश्रम घेतले. Dilip Gaikwad, Pune division head, IndiaNews 28.